मी आजारामध्ये गेलो, वारलो, मेलो, परंतु माझं भाग्य असं चांगलं, आषाढी वारीला पंढरपूरहून भगवानगडवरती दिंडी भगवानगडावर वापस जाताना पाटोदा तालुक्यात, बीड जिल्ह्यात पाटोदा तालुक्यात महासांगवी गाव आहे माझं जन्मभूमी.
हा.
आणि भगवान बाबाची दिंडी, भगवान बाबाची दिंडी मुक्कामाला असायची. आठवा मुक्काम पाटोद्याहून माझं प्रेत घरी आलं. आणि दोन वर्ष वय, दोन वर्ष वयात आजारात मेलो, प्रेत घरी आणलं.
किती वर्ष वय होतं तेव्हा? बर हा.
आणि त्या ज्या दिवशी घरी प्रेत आणलं त्या दिवशी त्याच वेळेत भगवान बाबाची दिंडी पंढरपूरहून भगवानगडवर जाते आमच्या गावी मुक्काम असायचा महासांगवीला. साधारण पाच वाजता दिंडी गावात आली आणि माझं मडई गावात आलं.
बर.
बाबाच्या पायावर माझं मडं टाकलं आणि बाबांनी या मड्याला, माझ्या मृतदेहाला तुळशीची माळ घातली आणि मी जिवंत झालो.
कोणत्या बाबांनी घातली?
भगवान बाबा भगवानगड,
भगवान गडांचे महंत भगवान बाबा, भगवान हा संत संत भगवान बाबा भगवानगड.
भगवान बाबा भगवान बाबा भगवान गडकर, त्यांच्या कृपेने सर्व वामन भाऊ त्यांनी मला आशीर्वाद दिले.
मग मग
चाकरवाडीचे माऊली, चाकरवाडीचे माऊली त्यांनी माझ्यावर कृपादृष्टी केली. आणि जेवढे लोक समाजामधले जेवढे लोक मला पाहतात तेवढ्या लोकांच्या हृदयामधून आशीर्वाद ऊर्जा मिळते. आता मी नाचायला लागलो पण मला मी अवस्थेत नसतो, विदेही अवस्था होते. त्या त्या क्षणाला मला ऊर्जा देणारे समाजाची ताकद आहे, समाजाचे आशीर्वाद आहेत. लोकांना वाटतं ह्या बाबा देवा हा माणूस एवढं वजन घेऊन रात्रंदिवस नाचतो, याला सांभाळ.
मग
पण लोकांच्या आशीर्वादावरती सेवा चालली आहे. गुरुची कृपा आहे, ईश्वर कृपा आहे, समाज कृपा आहे आणि हे सर्व आईवडिलाची पुण्याई आहे.
तुम्हाला जेव्हा कळालंय की तुम्हाला हा देह जो मिळालेला आहे हा भगवान बाबांनी दिलेला देह आहे, मग त्यानंतर तुम्ही आयुष्य परमार्थामध्ये समर्पित केलं का?
दा लहानपणी माळ घालून जेवण केलं म्हणलं समर्पितच झालो ना मी. लग्न नाही, मी सुशिक्षित आहे.
बर.
मी B A B P Ed, after that M P Ed. I was the lecturer on the college, but I have been resign for government services.
कोणत्या कॉलेजला होते तुम्ही?
M I T college engineering Pune, पोलीसमध्ये होतो, मिलिटरीमध्ये होतो, इरिगेशन.
हा बर. मग तिथं कुठं मन रमलंच नाही तुमचं?
नाही नाही ड्रेसवर ना.
का का रमलं नाही?
अहो, भगवान बाबांनी जिवंत केलं मग काय नोकऱ्या करायसाठी लग्न करायसाठी जिवंत केलं काय? ते संन्यासी माणसं, ते मला कसं लग्न नोकऱ्या करू देतील?
नाही, शक्यच नाही.
मी भारताच्या बाहेर आहे आता गेल्या वर्षीपासून. ते मिश्रा, पंडित मिश्रा, हा बागेश्वर धाम, ते मला महाराष्ट्रात येऊ देत नाहीत.
हो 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 हो
हे आहे का बागेश्वर धाम?
हो येस, बागेश्वर आमचं आहे माहित. बर.
हे सर्व साधू संत मला त्यांना माझ्याविषयी प्रे भक्तीविषयी प्रेम आहे आणि त्याच्यामुळं मी बाराही महिने चोवीस तास भारतभर आहे, परदेशात आहे.
हा आता आता हा बाब बाबा जेव्हा जेव्हा मी तुम्हाला भजनामध्ये कीर्तन सोहळा असो किंवा वारीत असो एकदम तल्लीन झालेले असतो, तुम्हाला भान राहत नाही, काय आहे?
ही सर्व कृपा. हा, मग तेच कारण की कृपा आहे.
कृपेमध्ये संत कृपा ईश्वर कृपेने जे ते मला त्याच्यामध्ये मी लीन होतो. मीराबाई कशी झाली?
हो
हा, मीराबाई वेडीच झाली ना का नाही?
हो, झाली झाली.
कृष्णाची भक्त. हा, तसं अनेक देवाचे वेडे लोक आहेत. म्हणून एक भारुडे वेडे झाले वेडे झाले बाई मी सद्गुरूची वेडे झाले.
वेडी झाली.
हा, तर देवाचं संताचं वेडं व्हावं. प्रपंच सर्वच करतात. काय जगावेगळं काय का लग्न झालेला म्हणून जगावेगळं काय करतो का? सर्वाला तेच आहे. पण तो देव ईश्वराची सेवा सर्व त्याग करून एका देवाच्या मागे जो चालतो, देवाचा होतो, तो देव त्याला कुठेही संकट येऊ देत नाही आणि त्याला जे आहे आनंदामध्ये.
तुम्ही कोणत्या देवाच्या मागे?
मी सर्व देवाला मानतो.
सर्वस्व भगवान बाबा.
भगवान बाबा आहेत, पांडुरंग आहेत, हनुमानजी आहेत, रामजी आहेत, शिवजी आहेत, दत्त भगवान आहे, देवी आहेत, सर्व दैवताला मानतो.
राहिलेल्या आयुष्यात काय करायची इच्छा आहे?
तर हेच करायचं आणि दुसरं काय करायचं?
नामस्मरण.
हो, हा पुढे जे आता आयुष्य असेल हेच हेच कडेला निघो जावो अशी ईश्वर चरणी स- समाजाच्या चरणी प्रार्थना.
अ, काय नाव म्हणले आपलं?
गुरुची ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली. आ, हे अ, ज्ञानोबा महाराज आहेत हे आपल्यासोबत, की यांची एक अ, आतापर्यंत जी गोष्ट जगाला माहीत नाही ती मी तुम्हाला सांगणार आहे.
हा सांग.
अवघ्या दोन वर्षाचे असताना यां यांचा मृत्यू झाला होता. मात्र त्यांचं जेव्हा प्रेतयात्रा गावातून जात होते तेव्हा तेव्हा त्यांच्यावर भगवान बाबांची कृपा झाली आणि भगवान बाबांनी यांना माळ घातली आणि परत यांना जिवंत केलं.
त्यांनी माळ माळ घातली.
तर आता जे राहिलेलं आयुष्य आहे हे सतसंगतात परमार्थात घालण्याची त्यांनी तेव्हाच इच्छा व्यक्त केली. मात्र त्यानंतरही त्यांनी डॉक्टरकी असो, पोलीसमध्ये असो किंवा वेगवेगळ्या पदाच्या नोकऱ्या केल्या, मात्र त्यांचं मन तिथे कुठंच रमलं नाही. शेवटी त्यांनी भगवंताचाच मार्ग स्वीकारला आणि आता समर्पित जीवन. आणि विशेष म्हणजे त्यांचं जेव्हा ते भजनामध्ये नाचतात, जशी मीराबाई भजनामध्ये तल्लीन होत होत्या त्याच प्रकारे महाराजही तल्लीन होतात. रामकृष्ण हरी माऊली असेच यांची यांच्याकडून सेवा घडो हीच पांडुरंग चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी. याशी काय सांगताल तुम्ही?
बाबांविषयी जे महंत वैकुंठवासी भगवान बाबा, वामन बाबा, त्यांच्या जीवनामध्ये त्यागाचं आयुष्य होतं त्यांचं.
हां हो
तर तसं यांना फार मोठी नोकरी हो होती आणि <clears throat> एम I T कॉलेजमध्ये विश्वनाथ कराडकरांनी सुद्धा त्यांना एक मोठं हे दिलं होतं डिपार्टमेंट.
हो
पण त्यांनी सगळं त्याग करून सगळं त्याग करून आपला भगवंताविषयी भगवान बाबा, वामन भाऊ, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम आणि हे जे काही येऊन यांनी हे घेतलं की हा पोशाख की माझ्याकडे कोणी येऊ नये, मग त्या त्या हिशोबाने म्हणजे नामस्मरणात हे सगळं काही असं असल्यामुळे कोणी येत नाही, स्त्री येत नाही, पुरुष येत नाही,
हां पोशाख.
वेड्याचा हे म्हणजे वेड्यावने <laughs> वेड्यासारखं राहत.
लहान येत नाही, असं हे येडा हे बाबा लोकाला जसं तुकाराम महाराजांना कसं म्हणत होते की जगद्गुरु तुकाराम महाराजांना सुद्धा लोक नाव हे करायचे, तसं यांनाही देखील यांचा त्यागामध्ये.
वेडा तो घ्या. <laughs>
आणि दुसरी गोष्ट, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत कीर्तन असो, भजन असो, दुंडा महाराजांचं कीर्तन असो, त्याच्यानंतर खंदारकरांचं महाराजांचं, साखरे महाराजांचं, राऊत बाबाचं, सगळ्यांचं, कुरेकर बाबांचं, गुलेबाबाचं, सगळ्यांच्या कीर्तनामध्ये येतात आणि उत्सव निर्माण करतात. मनाला जो ऊर्जा निर्माण होती कीर्तनामध्ये तीन तीन तास ते नाचतात, त्यांच्या ध्यानातच ते विधेय होऊन नाचतात, म्हणजे एकरूप होतात विठ्ठलापाशी. असे आमचे मित्र बी आहे आणि संगठी बी आहे आणि गुरुबंधू बी आहे. मी सुधीर भीमसिंग बाबा हा, आणि ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर माऊली मंदिराचे मी पुजारी आहे जालन्याचे.
कीर्तनकार महाराज आहेत. हे यांचंही यांनाही माझी खूप आवड आहे
जालन्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज मंदिर केलं ना.
त्यांचा.
सोहळ्यात वेगळं पण काय वाटतंय?
सोहळ्यामध्ये असं आहे.